मार्गदर्शक आणि आपण सगळे उपस्थित प्रशिक्षणार्थी, आज आपला प्रशिक्षणाचा दुसरा दिवस. प्रशिक्षण, मॅडमनी सांगितलं की मला प्रशिक्षण खूप आवडतं, खरंच खूप आवडतं, मला सुद्धा आवडतं. आणि का माहिती आहे, स्वतःला सिद्ध करता येतं, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करता येतं, हा मला इतक्या वर्षाचा अनुभव आहे. आणि गेल्या वर्षीच्या प्रशिक्षणाने खूप काही दिलंय, त्यातलाच एक भाग आपण सगळेच जण, म्हणजे इथं जात धर्म नाहीये, आपण सगळेच जण दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटतो. काय करतो आपण, मुलांना सूचना देतो, पण आपण पण काय करतो, आपल्याला वेळ मिळत नाही म्हणून विकतचं आणलेल्या जी पानं आहेत ती आपण दुसऱ्यांना नेऊन देतो आणि सोनं लुटल्याचं आपलं समाधान करतो म्हणता येईल.
मॅडम चान्स
ही सोन्याची झाडं जी आहेत ती छाटली जात आहेत, पण त्या प्रमाणात ती उगवली जात नाही.
साडे 9 पर्यंत.
मग आपण आपल्या परीने आधी केले मगच सांगितले, ह्या उद्देशाने मी पहिले स्वतः मला एक झाड खूप अशा शेंगांनी भरलेलं दिसलं, मी तिकडच्या शेंगा काढून आणल्या परमिशन घेऊन त्या लोकांची, आणि त्या सगळ्या मी माझ्या मुलांना हे सगळं पटवून दिलं आणि त्यांना लावायला सांगितलं 26 जानेवारीला. 26 जानेवारी हा दिवस का निवडला, त्यावेळेला चाळीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये एकत्र सगळे आलेले असतात, त्यांचे ट्रस्टी मेंबर वगैरे सगळे असतात. अशा वेळेला त्या मुलांना तिथं त्यांना सांगायला सांगितलं आणि त्यांच्याच परिसरात जिथं जागा मिळेल तिथं मुलांना लावायला सांगितलं. आज 26 जानेवारीपासून आत्तापर्यंत माझं झाड जे आहे त्या झाडाला 3 लेअरची पानं आलेली आहेत आणि मुलांच्या सुद्धा 2-2 लेअरची पानं आलेली आहेत, काहींची 4 पण आलेली आहेत. कुठेतरी एकच हा पॉईंट मी मुलांसाठी मोकळा केला की आपल्याला झाड लावता येणार आहे आणि त्याचं संगोपन करता येणार आहे, आणि ते जर झाड लावलं तर आपल्याला 4 पानं एक्स्ट्रा मुलांना इतरांना वाटता येतील. आणि म्हणूनच जी उरलेली आहेत ती तुमच्या सर्वांसाठी आणलेली आहेत. हे खऱ्या अर्थाने सोनं आहे. आपण फक्त देतो आणि घेतोय, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्या झाडाची काही औषधी गुण सुद्धा आहेत. आपण सहज सर्च करू शकतो आणि बघू शकतो. जरूर जिथं शक्य असेल, ज्यांना शक्य असेल त्यांनी शेंगा तोडून घ्या, कारण तेवढ्या उपलब्ध नाही आहेत आता, पण जितके आहेत तितकं आणलेलं आहे. ते सोनं लुटायला तुम्हाला पूर्णपणे परमिशन आहे. सोनं लुटा आणि इतरांना ते लुटायला द्या, इतकंच माझं सांगणं आहे. धन्यवाद. आजचा आपला कालच्या दिवसाचा अहवाल वाचन करते. शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण 2.0, बॅच क्रमांक 3, कुल क्रमांक 1, प्रशिक्षण पहिला दिवस अहवाल 24/2/2025.
कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही, हेच जाणवलं आम्हाला आजच्या प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवशी. सर्वात प्रथम औपचारिकतेचा एक भाग म्हणून प्रशिक्षणाच्या आयोजिका माननीय सुजाता मॅडम यांनी छान छोटासा स्वागत समारंभ अगदी त्यांच्या नियोजनाप्रमाणे पार पाडला. तदनंतर आम्हा सर्व प्रशिक्षणार्थ्यांना आपापल्या वर्गात जाण्यास सांगितले. आमच्या तज्ज्ञ मार्गदर्शकांपैकी माननीय श्रीमती आयरीन मॅडम यांनी पूर्ण आजच्या दिवसाच्या अभ्यासक्रमाचा, त्याच्या सखोल विश्लेषणाचा ताबा छान प्रकारे आपल्या हाती घेतला होता. तर दुसरे तज्ज्ञ मार्गदर्शक माननीय श्री किशोर सर यांनी तर पूर्ण तंत्रज्ञानाची बाजू चोखपणे पार पाडली आणि आमचे तिसरे मार्गदर्शक माननीय श्री प्रसाद सरांनी इतर कामांची जबाबदारी घेतली होती. प्रशिक्षणाचा पहिला महत्त्वाचा मुद्दा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, त्याची ध्येय, वैशिष्ट्ये, त्यातील 5+3+3+4चा आराखडा, त्यानुसार आलेल्या साऱ्या संकल्पना आयरीन मॅडमनी खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट केल्या. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप या मुद्द्याअंतर्गत तर रजिस्ट्रेशनपासून ते त्यातील प्रमुख क्षेत्रे, उपक्षेत्रे, मानके ह्या बाबतीत आयरीन मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या अभ्यासपूर्ण अशा भाषेत समजावून दिले. मानके भरताना येणाऱ्या अडचणी, समस्या दूर कशा करायच्या हे स्पष्ट केले. समावेशन अंतर्गत दिव्यांग मुलांविषयीचे आपले नियोजन कसे असावे हेही समजावून दिले. समोर आलेला प्रत्येक मुद्दा प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याला समजला पाहिजे यासाठी स्वतः खूप सखोल अभ्यास करून आलेल्या आयरीन मॅडम ह्यांनी कठीण वाटणारा, कंटाळा वाटणारा हा विषय खूप छानरित्या हाताळला. परिणामी आम्ही प्रशिक्षणार्थ्यांना दिवस कसा छान भरला हे कळलेच नाही. स्कॉपमधील इतर क्षेत्रे, उपक्षेत्रे आणि त्यासाठी लागू असलेली व लागू नसलेली मानके कोणती आणि किती आहेत हे थोडक्यात अगदी मुद्देसूद अशी माननीय किशोर सरांनी छान स्पष्ट केली. थोडक्यात शिक्षक क्षमता वृद्धीचा मुख्य हेतू साध्य करण्यासाठी आमच्या तज्ज्ञ मार्गदर्शकांची आजची कामगिरी छान झाली. त्यांच्यामुळे आम्हा प्रशिक्षणार्थ्यांना बऱ्याच गोष्टी व्यवस्थित कळल्या. त्याबद्दल आयोजिका माननीय सुजाता मॅडम आणि त्यांच्या आमच्या तज्ज्ञ मार्गदर्शकांचे खूप खूप आभार. आयुष्यात पुष्कळ कामं केली जातात, पण एखादंच काम असं असतं की ते होवो न होवो ते करतानाच मनाला समाधान मिळतं आणि ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. धन्यवाद. आपल्या मराठी भाषेला ज्यांनी अगदी खूप सारं असं काहीतरी आपलं दिलं आणि त्या मराठी भाषेला समृद्ध केलं, अशा माननीय वि बा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा आज जन्मदिवस 27 फेब्रुवारी. आपल्याला त्याविषयी माहिती वजा जाण्यापेक्षा थोडासा मी तुम्हाला प्रवास करून आणणार आहे.
सगळं नीट ऐकायचं आणि त्याच्यावर पुढे कृती आहे.
मला हवे जाम गरम होते.
त्यामुळे जरा लक्ष देऊन ऐकायचं आहे.
थोडंसं थोडं.
आवाज थोडाफार बरा आहे, तुम्ही ऐकू शकाल, आवडेल इतका चांगला आहे, त्यामुळे हरकत नाहीये. आत्ता जे आपण मराठीचं गाणं गायलं, मला खरं तर ते येतच नाही, म्हणजे मी पुढे गेलीच नाही. लाभले आम्हास मरा एवढंच आपण लक्षात घेतो, पण त्याच्यात खूप साऱ्या गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. ते प्रचलित गाणी अशी मराठी विषयाचा गौरव करणारी प्रचलित गाणी खूप सारी आहेत, पण त्या भाषेला सौंदर्य प्राप्त करून देणारी अशी खूप सारी, खूप सारी काव्यपंक्ती आहेत, खूप सारी शृंगारगीतं आहेत, खूप सारी भावगीतं आहेत, खूप सारी नाट्यगीतं आहेत की ज्याच्यामुळे ऐकल्यामुळे, जे ऐकल्यामुळे माझ्यासारखीला तरी समृद्ध झाल्यासारखं वाटतं. खूप कमी आहे, अजून खूप सारं आहे, पण निदान मी जेव्हा समोर तुमच्या उभे राहते आणि बोलते तेव्हा मला लक्षात येते की मला खूप नाही पण थोडंफार का असेना चांगल्या प्रकारे बोलता येतं, आणि हे कारण त्याला तसं आहे. त्या दृष्टीने थोडासा एक प्रवास करून आणणार आहे. सुतार उत्तम सा तुझसाठी मागविला, पाळणा रंगीत बनविला, चहुबाजूनी राघू मोर बसविले, पाळण्यात बाळ निजविले. अडगुल मडगुल सोन्याचं गडगुल, रुपयाचा वाळा तान्या बाळा ती टिळा. छान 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 आमचा बाग किती छान, पिवळा चाफा करीत नाही शेवंतीचा हेवा, जास्वंदीच्या रंगछटेची गुलाब करीतो वावा, उंच नारळीलाही इथल्या गवताचा अभिमान. छान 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 आमचा बाग किती छान. रिमझिम पाऊस पडे सारखा, यमुनेलाही पूरच येई, पाणीच पाणी चौकडे गबाई गेला मोहन कुणीकडे. ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत हृष्टता मोठी. या नव नवल नव्योनोत्सवा बघून मानस हे अनुभवत अभिनवा, मोहन कोमल भावा, या नव नवल नयोनोत्सवा. जेथे सागरा धरणी मिळते, तेथे तुझी वाट पाहते, वाट पाहते. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, दीपा नाही पाठी कोटी अंधकार, सर्वांगे साखर अवघी गोड. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू. शब्दाची अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. तुका म्हणे पाहा शब्दाची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना, नित्य हो आराधना. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र जानी आचरिला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. शेवटचं गीत जे होतं ते कुसुमाग्रजांचं माझं आवडतं खूप गाणं गीत आहे हे. आपण आता एक छोटासा आता अशी ऍक्टिव्हिटी आहे, पटकन कागद घ्या आणि पटकन पेन घ्या आणि जेवढी गाणी म्हटली ते कुठले कुठले प्रकार होते ते तुम्हाला लिहायचे पटकन.
करून आलो. अभंग होते, होळी होते,
हा हा हा, ते मला वाटलं हे आमचं सेकंड मास्टर ते
फटाफट फटाफट लिहा लिहा लवकर. चला, त्या अगोदर वैशाली मॅडम सुरुवात करते, कारण उशीर होईल. मॅडम तुम्ही पुढे या. नाही नाही, स्पॉन्सर तुम्ही आहात. नाही तरी मला
बॅग सर्वांनी लावले का? बॅग सर्वांनी लावले का?
बघा, आज मॅडमच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्यांनी आपल्यासाठी चॉकलेट आणलेत आणि ते स्वतःच आपल्याला देतील. नाही नाही.
प्रशिक्षण 2002 आपली तिसरी बॅच आणि कुल क्रमांक 1 आपणच आपल्याला दिलेला आहे. आभार प्रदर्शन म्हणता येणार नाही, एक छोटासा आपला एक कौटुंबिक असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या वातावरणामध्ये आपण छान प्रकारे आपलं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. 100% नाही म्हटलं तरी जास्तीत जास्त म्हणजे 80% तरी आपल्या वर्गातल्या प्रशिक्षणार्थ्यांनी इथलं जे त्यांनी दिलेलं आहे ते घेतलेलं आहे आणि त्यांना हा विश्वास आपण देणार आहोत. एक छोटासा प्रसंग किंवा छोटीशी गोष्ट सांगते. एकदा चिमणी मधमाशीला म्हणाली की म्हणे तुला वाईट नाही वाटत किंवा तुला रडायला नाही येत? तर म्हणाली कुठल्या गोष्टीचं? तर म्हणे तू एवढी मेहनत करतेस, एवढे कष्ट घेतेस आणि तू मध गोळा करतेस, पण ते सगळं मध जे आहे ते माणूस सगळं घेऊन जातो, मग त्यावेळेला तुला रडायला येत नाही का? मधमाशीने अतिशय सुंदर उत्तर दिलेलं आहे. ती म्हणाली, माणूस मी गोळा केलेलं मध घेऊन जातो, माझं टॅलेंट नाही घेऊन जाऊ शकत, माझ्या टॅलेंटची नकल तो नाही करू शकत. मला वाटतं शिक्षकांना हेच लक्षात ठेवायचं आहे, जगातल्या कुठल्याही एकदम उच्च स्तरावरच्या एखाद्या अधिकाऱ्याचं, नेत्याचं, कोणाचंही कितीही हुशार असला आणि काही असला तरी तो मुळावर कुठे जातो? शिक्षकाकडे, आणि तो पण प्राथमिक शिक्षकाकडे. आणि त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असलाच पाहिजे. आपलं टॅलेंट कोणीही घेऊ शकणार नाही, आपल्यासारखं ट्रेनमध्ये चार माणसांशी कोणीही बोलू शकणार नाही, जिथं कुठे अन्याय होतोय तिथं आपण धावत जातो तसं कोणीही जाणार नाही. कुठेतरी आपल्या मनाला वाटतं ना आपण दुसऱ्याला तसं सांगतो, निदान लक्ष द्या जरा बघा तिकडे, असं आपण सांगून आपल्या बाजूला होतो. हा शिक्षकाचा गुणधर्म आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे एखादं वळण लावण्यासाठी हे प्रशिक्षण पण गरजेचं आहे. कारण विचारांचे आदान-प्रदान केवळ आणि केवळ अशी माणसाला माणूस भेटल्याशिवाय होत नाही. आणि म्हणूनच म्हणतो आपण ऑफलाईन प्रशिक्षण खूप गरजेचं आहे. आता सुद्धा आपल्याला अनुभव असा आलेला आहे की आपण एकमेकांशी बोलतोय, शेअर करतोय काही ना काही, तेव्हा आपल्याला वाटतं अरे हा हे छान आहे, हे छान आहे. मग मॅडमनी सांगितलं तसं निरक्षर बुद्धीने आपण ते घेतो आहे आणि कुठे ना कुठे तरी ह्या वर्गाचं, ह्या 5 दिवसांचं जे काही आपण घेतलेलं आहे ते चांगलं आपण आपल्या शाळेमध्ये इतर ठिकाणी आपण नेणार आहोत. आतापर्यंतच्या अनुभवावरून सांगते की अगोदरच्या प्रशिक्षणार्थींनी सांगितलं काय नाही, नुसतं रटाळ बसायचं आणि नुसतं लिहायचं पण काय नाहीये आणि वाचायचं पण काय नाहीये, नुसतं हलतंय खाली सरका, पुढे जा पुढे जा पुढे जा. पण आपल्याला, मला असं वाटतंय की आपल्याला हा सगळ्यांना वेगळा अनुभव आहे की प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी सहभागी झालेला आहे आणि त्याचं सगळं श्रेय आपले माननीय तज्ज्ञ मार्गदर्शक यांना जाते. आयरीन मॅडमचं आणि काही सांगायला नको, सर्वांनाच माहिती आहेतच. त्या अतिशय कुठल्याही गोष्टीचा एखादा विचार दिला की त्याचा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय पुढे जायचं नाही, हे त्यांचं तत्व आहे आणि त्या पाळतात, त्याप्रमाणे ते आपल्याला मार्गदर्शन करतातच. म्हणजे तुम्हाला सांगेन की पूर्वसारणीला मला 16च मार्क मिळाले आणि मला माहिती होतं की त्यांनी सांगितल्याशिवाय मला पुढचं कळणारच नाही, मला मार्क तिथेच मिळणार, फक्त मला तिथं गेल्यावर उत्तर चाचणीला मिळणार आहेत, कारण त्या समजावून सांगणार आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं प्रत्येक वाक्य टिपल्यानंतर बदल झालेला आहे. हा सकारात्मक अध्ययनातला सकारात्मक बदल. किशोर सरांनी अगदी डिजिटल जे म्हणतो किंवा तंत्रज्ञानाचं क्षेत्र जे आहे ते त्यांनी पूर्णपणे त्यांची जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे. त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या होऊ द्या. मध्ये मध्ये आले, पण मध्ये मध्ये येऊन त्यांनी स्वतःचं जे काही शिकवण्याची पद्धत आहे ती त्यांनी चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. प्रसाद सर आपल्यापेक्षा लहान आहेत अनुभवाने, त्यामुळे ते कमी बोलतात, पण तुम्हाला एक लक्षात आलं असेल, त्यांनी जे जे मुद्दे दिलेले होते ना त्या प्रत्येक मुद्द्याला ते उदाहरण देऊन आणि त्या मुलांपर्यंत आपल्याला काय द्यायचं आहे हे बरोबर सांगत होते. या सर्वांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आपण छोटीशी पूर्ण फुलाची पाकळी म्हणून छोटंसं जे काही आपण आणलेलं आहे ते त्यांना आपण सुपूर्त करणार आहोत. मी आपल्यातील ज्येष्ठ शिक्षिका ज्या आहेत किंवा मुख्याध्यापिका आहेत त्यांना इथं समोर यायला सांगेन. सगळ्यांना एकत्रच आपण देऊया. कोण कोण आहेत त्यांनी पुढे यावं. मला हा मीनाबाई या, तुम्हाला जास्त माहिती आहे. मॅडम अजून कोण आहे? प्रशिक्षणाचा अगदी सुंदर असा कार्यक्रम अगदी सुंदररित्या पार पाडणाऱ्या आपल्या आयोजिका माननीय सुजाता मॅडम इथं आलेल्या आहेत. खरोखरीच त्यांचा आपण आभार मानायचे आहेतच, पण मी स्पेशली एक छोट्याशा गोष्टीसाठी का असे ना मी त्यांचे खूप आभार मानते. त्या दिवशी स्वागत समारंभ होता, बसलेले होते तुम्ही, काही लोक असाल काही लोक नाही, त्यांची आणि माझी ओळख एक छोटीशी ओळख आहे. पण त्या दिवशी जेव्हा तज्ज्ञ मार्गदर्शकांचं स्वागत करायचं होतं, आता मुख्याध्यापिका कोण आहेत कोणी उठवून येत नव्हतं, पण त्यांच्या डोळ्यासमोर सारखी वैशाली दिसत होती आणि म्हणून त्यांनी लगेच वैशाली मॅडम तुम्ही या आणि स्वागत करा. मला इतकं छान वाटलं. एकतर प्रशिक्षण आनंदाने घ्यायची तयारी असतेच, पण त्याच्यात असा छोटासा का असेल ना काहींना वाटेल हे काय इन जनरल आहे, पण नाही, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे माझी खरी ओळख त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे. हा जो सन्मान आहे हा तो त्यांनी मला मिळवून दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आज त्यांनी ते आपल्या कुलात आलेले आहेत. मॅडम, तुम्हाला एवढी गॅरंटी देतो, आज आयरीन मॅडम या तज्ज्ञ मार्गदर्शकांमुळे आमचा पूर्ण वर्ग अगदी सुंदररित्या त्यांनी प्रशिक्षण पार पडलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे तर आभार मानलेले आहेत, पण तुमचे आभार मानण्यासाठी मी तुम्हाला इथं आमंत्रित करते. मॅडम, तुम्ही या. तो तेव्हा आपण निवडलेला पर्याय असतो. परवा त्यांचा अनुभव ऐकला. त्या कामाचा अभिमान बाळगताना तुम्ही ते काम परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न करता आणि मग ती परिपूर्णतेची सवय तुम्हाला आयुष्यभर खूप मोठं समाधान देऊन जाते आणि हे त्यांच्यासाठी खूप छान आहे. आपल्या सर्वांतर्फे त्यांच्यासाठी.